जय महाराष्ट्र. मी हरिभाऊ शेळके पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, नेवासा. 2 दिवसापासून व्हॉट्सअप मेसेजला व ग्रुपवर काही असंतुष्ट कार्यकर्ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, एक धडाडीचं नेतृत्व माननीय रावसाहेब नाना खेवरे यांच्याविषयी जिल्हाप्रमुख बदला असे अफवा पसरत आहेत. परंतु खेवरे नाना जिल्हाप्रमुख असताना या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये नानांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्यांदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा खासदार करण्याचा मान या ठिकाणी खेवरे नानांनी जिंकला. आणि खऱ्या अर्थानं नानाचं काम हरिश्चंद्र गडापासून तर नेवासाच्या तेलकोडगावपर्यंत, नेवासा तालुकाच नव्हे, सर्व तालुक्यामध्ये नानांना गाव न गाव माहिती आहे. प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी हे नानांना माहिती आहे. आणि कोणीतरी या ठिकाणी नानाला बदनाम करण्याचा डाव या ठिकाणी संगमनेरचे अमर गद्दारी व कोपरगावचे भरत मोरे हे माजी शहर प्रमुख आहेत आणि माजी शहर प्रमुखांनी यांना काढून टाकल्यामुळं, यांचे पदं गेल्यामुळं, निष्क्रिय असल्यामुळं या ठिकाणी नानाला बदनाम करण्याचा डाव चालू आहे. आणि म्हणून 3-4 दिवसापूर्वी या जिल्ह्यामध्ये शिर्डी संस्थांमध्ये साईबाबाचं दर्शन घेण्याला नुकतंच शिवसेनेमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले बबनराव घोलप आले असताना त्यांचं स्वागत करायला ही मंडळी होती. आणि हा डाव मी निश्चितच सांगतो, हा खऱ्या अर्थानं याच्यात फार मोठं षडयंत्र आहे आणि नानाला बदनाम करण्याचा डाव आहे. गेल्या लोकसभे निवडणुकीत आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून घोलपांना उमेदवारी पाहिजे होती, त्यावेळेस नानांनी विरोध करून खऱ्या अर्थानं या भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्याचा घाट घातला आणि खऱ्या अर्थानं
मी नितीन जगताप, शिवसेना शहर प्रमुख, नेवासा. गेल्या 2 दिवसापासून शिर्डी लोकसभा मतदारसंघात जी चर्चा चालू आहे जिल्हा प्रमुख बदलायची, तर ते रावसाहेब खेवरे नाना यांच्या नेतृत्वाखाली नेवासा शहरात सलग दोन वेळेस शिवसेनेचा भगवा पंचायत सदस्याच्या रूपाने फडकलेला आहे. 5 वर्ष नेवासा शहरात शिवसेनेचा सरपंच राहिलेला आहे. खेवरे नानाच्या नेतृत्वाखाली हे सगळं चालू असताना गेले 4 टर्म त्यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे खासदार झाले आहेत. हे सगळं असताना काही लोक जाणून बुजून खोटं पसरून बदनाम करण्याचं काम या शिर्डी लोकसभा मतदारसंघात करत आहेत. त्यानिमित्ताने आम्ही सर्व नेवासा तालुका, नेवासा शहर व तालुका शिवसेना सर्व रावसाहेब नाना खेवरे यांच्या बरोबर आहे, असं त्या निमित्ताने सांगतो.
ओके.